विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, प्रत्यय निर्मितीला पडणाऱ्या मर्यादा, लिमिटेशन्स ऑफ क्रेडिट क्रिएशन हा प्रश्न आपण बघू. तर प्रत्यय निर्मितीला ज्या मर्यादा पडतात त्यामध्ये पहिली मर्यादा आहे रोख अनुपात. आपल्याजवळील रोख ठेवीचे शोधन करण्यासाठी प्रत्येक अधिकोषाला विशिष्ट प्रमाणात रोख रक्कम जवळ बाळगावी लागते. ह्या विशिष्ट प्रमाणालाच रोखतेचे प्रमाण किंवा रोख अनुपात असे म्हणतात. हे प्रमाण जेवढे जास्त तेवढे बँकांची प्रत्यय निर्मिती क्षमता कमी असते. या उलट हे प्रमाण जेवढे कमी तेवढी प्रत्यय निर्मितीची क्षमता जास्त असते. त्यानंतर लोकांना अधिकोषणविषयक सवयी कशा आहेत, त्यात लोकांची आर्थिक व्यवहार करण्याची सवय कशी आहे यावर प्रत्यय निर्मिती अवलंबून असते. देशातील जास्तीत जास्त लोक जर धनादेशाचा किंवा इतर अधिकोषण साधनांचा वापर करून आर्थिक व्यवहार करत असतील तर बँकांची प्रत्यय निर्मिती क्षमता जास्त राहील, कारण अशा वेळी व्यवहारात रोख रकमेचा वापर अत्यंत कमी होतो व धनादेश किंवा इतर साधनांचा वापर जास्त होतो. त्यामुळे अधिकोषांजवळील रोख ठेवींमध्ये वाढ होऊन त्यांची कर्ज देण्याची क्षमता वाढते. त्यामुळे प्रत्यय निर्मिती जास्त होते. या उलट जास्तीत जास्त लोक रोख रकमांच्या साह्याने आर्थिक व्यवहार करत असतील तर बँकांची प्रत्यय निर्मिती क्षमता कमी राहील, कारण अशावेळी बँकांमध्ये रोख ठेवी कमी आल्याने कर्ज वाटप कमी होऊन प्रत्यय निर्मिती कमी होते. थोडक्यात लोकांच्या अधिकोषणविषयक सवयींवर बँकांची प्रत्यय निर्मिती अवलंबून असते. त्यानंतर तिसरी मर्यादा आहे केंद्रीय बँकेचे धोरण. समाजाच्या प्रत्ययविषयक गरजांचा विचार करून प्रत्यय नियंत्रण करणे हे केंद्रीय बँकेचे एक महत्त्वपूर्ण कार्य असते. केंद्रीय बँकेचे प्रत्यय विस्ताराचे धोरण असल्यास व्यापारी बँका मोठ्या प्रमाणावर प्रत्यय निर्मिती करू शकतात. याउलट केंद्रीय बँकेचे प्रत्यय संकोचाचे धोरण असल्यास व्यापारी बँकांची प्रत्यय निर्मिती क्षमता कमी होते. त्यानंतर चौथी मर्यादा आहे चलनातील रोख राशीचे परिमाण. देशातील विधिग्राह्य चलनाच्या परिमाणावर व्यापारी बँकांजवळील प्राथमिक ठेवीचे परिमाण अवलंबून असते. त्यामुळे देशातील रोख मुद्रेचे परिमाण जेवढे जास्त तेवढ्या अधिकोषांजवळील रोख ठेवी वाढून त्यांची प्रत्यय निर्मिती क्षमता वाढते. याउलट देशातील रोख मुद्रेचे परिमाण कमी असल्यास अधिकोषांजवळील प्राथमिक ठेवी कमी होऊन त्यांची प्रत्यय निर्मिती क्षमतासुद्धा कमी होते. त्यानंतर पाचवी मर्यादा आहे समाशोधन गृहाची सोय. देशातील बँकांना एकमेकांवरील देण्याघेण्याचे व्यवहार रोख रकमेऐवजी कागदोपत्री पूर्ण करण्याची सोय म्हणजे समाशोधन गृहाची सोय किंवा निरसन गृहाची सोय, त्याला आपण फॅसिलिटी ऑफ क्लिअरिंग हाऊस म्हणतो. अशी सोय केंद्रीय बँक उपलब्ध करून देते. त्यामुळे देशात ही सोय उपलब्ध असल्यास बँकांना परस्परांवरील देणेघेणी फेडण्यासाठी फारच थोडी रक्कम रोख स्वरूपात स्वतःजवळ बाळगावी लागते व जास्तीत जास्त रोख ठेवी कर्ज वाटपासाठी वापरता येऊ शकतात. परिणामी बँका आपल्याजवळील रोख ठेवींच्या आधारे अधिकाधिक कर्जे देऊन प्रत्ययनिर्मिती करू शकतात. मात्र अशी सोय नसल्यास इतर बँकांची देणेघेणी फेडण्यासाठी बँकेला मोठी रक्कम रोख स्वरूपात स्वतःजवळ बाळगावी लागते. परिणामी कर्ज वाटप कमी होऊन बँकेची प्रत्ययनिर्मिती क्षमता घटते. त्यानंतर पुढची मर्यादा आपल्याला सांगता येईल व्यवसायातील परिस्थिती. देशातील व्यावसायिक परिस्थितीवर सुद्धा व्यापारी बँकांची प्रत्ययनिर्मिती अवलंबून असते. तेजीच्या काळात नफ्याचे प्रमाण जास्त असल्याने व्यापारी व उद्योगपती व्यवसाय वाढविण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी लागणाऱ्या भांडवलासाठी ते बँकांकडे कर्जाची मागणी करीत असल्याने बँकांची प्रत्ययनिर्मिती क्षमता वाढते. या उलट मंदीच्या काळात नफ्याचे प्रमाण घटल्याने व्यवसाय वाढीचे प्रयत्न होत नाहीत व पर्यायाने कर्ज मागणी कमी होऊन प्रत्ययनिर्मिती घटते. पुढची मर्यादा आपल्याला सांगता येईल तारणाचे स्वरूप. व्यापारी बँका विशिष्ट स्वरूपात तारण घेतल्याशिवाय कर्जदाराला कर्ज मंजूर करीत नाहीत. जसे दागदागिने, जमीन, इमारत, कर्जरोखे, अंश, तर अशा सर्व वस्तू घेतल्याशिवाय बँक जेव्हा कर्ज देत नाही तर अशी संपत्तीचे प्रमाण देशामध्ये कसे आहे यावर सुद्धा बँकेची प्रत्ययनिर्मिती अवलंबून असते. तारणयोग्य संपत्ती जर जास्त असेल तर प्रत्ययनिर्मिती ही जास्त होईल आणि तारणयोग्य संपत्ती जर कमी असेल तर प्रत्ययनिर्मिती देखील कमी होईल. या संदर्भात क्राउथर असे म्हणतात की बँका केवळ हवेतून प्रत्ययनिर्मिती करीत नाही, तर त्या फक्त इतर संपत्तीचे रूपांतर मुद्रेत करतात. आणि पुढचं आपल्याला मर्यादा आहे राखीव निधीचे प्रमाण. प्रत्येक व्यापारी अधिकोषाला आपल्याजवळील रोख ठेवीपैकी विशिष्ट प्रमाण केंद्रीय अधिकोषाकडे सुरक्षित ठेव म्हणून ठेवावे लागते. त्यालाच राखीव निधी असे म्हणतात. हे राखीव निधीचे प्रमाण जेवढे जास्त तेवढी बँकांची प्रत्ययनिर्मिती कमी होते. तर हे प्रमाण जेवढे कमी तेवढी प्रत्यय निर्मिती जास्त होते. आणि शेवटची मर्यादा सांगता येईल, कर्जासाठी असणारी मागणी. कर्जासाठी असणाऱ्या मागणीवर सुद्धा बँकांची प्रत्यय निर्मिती अवलंबून असते. कर्जासाठी बँकेकडे मागणी कमी असल्यास बँकांची प्रत्यय निर्मिती कमी होते. या उलट कर्जासाठी मागणी जास्त असल्यास प्रत्यय निर्मिती जास्त होते. कर्जासाठी असणारी मागणी ही कर्जदाराची कर्ज परतफेड क्षमता, तारण देण्याची क्षमता, रोजगारीचे स्वरूप, वस्तू खरेदीची तीव्र इच्छा इत्यादी गोष्टींवर अवलंबून असते. अशा प्रकारे हे सर्व घटक प्रत्यय निर्मिती ला कारणीभूत आहे आणि याच प्रत्यय निर्मितीला पडणाऱ्या मर्यादा आहेत.